नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. महाराज चित्रपटाचे प्रदर्शन थांबविण्याबाबतचे पत्र श्री गुरु सेवा समिती ट्रस्ट पनवेल यांनी पनवेल शहर पोलीस ठाणे उपनिरीक्षक उद्धव साळके यांना देण्यात आले आहे. कारण यशराज फिल्म निर्मित महाराज या चित्रपटाच्या आगामी रिलीजबद्दल त्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. चित्रपटातील घटनांचे चित्रण 1862च्या वादग्रस्त महाराज लिबेल केसवर आधारित असू शकतो. त्यात पुष्टीमार्गीय वैष्णव समुदाय आणि सर्वसाधारणपणे सनातन हिंदूंच्या भावना खोलवर दुखावण्याची क्षमता आहे. या चित्रपटाला संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी सर्व वैष्णवांनी व हिंदू सनातनांनी निषेध केला आहे, असे पत्र पनवेल पोलीस ठाण्याच्या शहर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलेलं आहे.